मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की येत्या बावीस जानेवारीला ayodhya इथे रामललाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. पण हा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीलाच का होतोय? हीच तिथी आणि हाच मुहूर्त का निवडला गेलाय? काय आहे बावीस जानेवारी या दिवसाचं पौराणिक महत्त्व आणि तिथीनुसार महत्त्व? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तसंच प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. मंडळी, हिंदू पंचांगानुसार बावीस जानेवारीला पौष महिन्यातील शुक्ल पक्ष आणि द्वादशी आहे. या दिवशी मृगशिरा नक्षत्र असून सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत योग ब्रह्म असून त्यानंतर इंद्रयोग आहे. बावीस जानेवारीला कर्म द्वादशी आहे. या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला होता, अर्थात कूर्म अवतार घेतला होता. धार्मिक ग्रंथातील संदर्भानुसार कूर्म अवतार अर्थात कासवाचा अवतार घेतल्यानंतर समुद्र मंथन पार पडलं. श्रीरामचंद्र भगवान श्री हरी विष्णूंचाच अवतार आहेत आणि राम मंदिराच्या उद्घाटनासाठी म्हणूनच हा दिवस निश्चित करण्यात आलाय. तसंच या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग आणि रवी योग सुद्धा जुळून आले आहेत. शुभ कार्य करण्यासाठी हे योग महत्त्वाचे मानले जातात. तसं तर पौष महिना लग्न, मुंज या कार्यासाठी शुभ मानला जात नसला तरी सुद्धा देवकार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. बारा जानेवारी रोजी पौष महिना सुरू होतो आहे आणि बावीस जानेवारीला आहे प्राणप्रतिष्ठा सोहळा. हाती घेतलेलं कार्य योग्य रीतीने पार पडावं यासाठी ग्रहांचं पाठबळ देखील बघावं लागतं. हे सगळं पाहूनच ज्योतिष तज्ज्ञांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख दुपारी बारा वाजून तीस मिनिटाचा मुहूर्त सुनिश्चित केला आहे. या दिवशी शुभ मानले गेलेले मृगशीर्ष नक्षत्रही आहे. तसंच सोमवार हा वार देखील शुभ आहे. सोमवारी मृगशीर्ष नक्षत्राचा संयोग शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यासाठी लग्न स्थानाला सर्वाधिक महत्त्व असतं. रामलला जेव्हा विराजमान होतील तेव्हा पूर्व क्षितिजावर मेष राशीचा उदय होईल. कोणतंही काम जे दीर्घकाळ सुरळीतपणे चालू राहणं अपेक्षित आहे त्यासाठी स्थिर राशीचे लग्न सर्वोत्तम मानले जाते. प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर तेवीस जानेवारीपासून मंदिर सर्वसामान्य भाविकांना दर्शनासाठी खुलं केलं जाणार आहे. रोज सुमारे तीन लाख भाविक मंदिरात येतील या दृष्टीने तयारी केली जात असल्याचंही सांगितलं जात आहे. चौऱ्याऐंशी सेकंदाचा मुहूर्त महत्त्वाचा मानला गेलाय. रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी बारा वाजून एकोणतीस मिनिट आणि आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिट बत्तीस सेकंद हा चौऱ्याऐंशी सेकंदाचा शुभ मुहूर्त असल्याचं म्हटलं गेलंय. चौऱ्याऐंशी सेकंदाच्या या शुभ मुहूर्तामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रामललाचा अभिषेक करण्यात येणार आहे. वाराणसी येथील सांगवेद विद्यालयाचे प्राचार्य गणेश्वर द्रविड यांनी हा मुहूर्त निश्चित केला आहे. मेष लग्न आणि अभिजित मुहूर्तामध्ये हा अभिषेक केला जाणार आहे. या दिवशी दुपारी अभिजित मुहूर्त लागणार असून त्याचवेळी सूर्य मध्यान्हावर येणार आहे. त्यावेळी सूर्य पूर्णतः तेजस्वी स्वरूपात असणार आहे.
रामललांची प्राणप्रतिष्ठा मेष लग्न आणि वृश्चिक नवांशामध्ये होणार आहे. एकंदरच संपूर्ण वातावरण राममय होणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी चौदा जानेवारीपासूनच अयोध्येतील अनेक ठिकाणांवर रामायण, कीर्तन, रामचरितमानस कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. त्यानंतर चोवीस मार्चपर्यंत भरगच्च कार्यक्रम असल्याने संपूर्ण ayodhya नगरीच राममय होणार आहे. तसंच या दिवशी एक हजार एकशे अकरा शंखवादनाचा विश्वविक्रमही करण्यात येणार आहे. कोणतंही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी शंख वाजवण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तो ईश्वराचा आशीर्वाद मानला जातो. तसंच शंखाच्या ध्वनीने दोष दूर होऊन सकारात्मकता वाढत असल्याचे प्राचीन ग्रंथातही म्हटलं गेलं आहे. त्यानुसारच अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी एक हजार एकशे अकरा शंख वाजवले जाणार आहेत. तसंच सामुदायिक शरयू आरती आणि शरीर सौष्ठव कलांचाही विश्वविक्रम करण्यात येणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की प्राणप्रतिष्ठा कशासाठी? देवांची मूर्ती विविध प्रकारचे धातू, माती या सगळ्या माध्यमांचा वापर करून बनवली जात असते. मूर्तिकार जीव ओतून मूर्ती घडवतो आणि ती जिवंत वाटते. पुरोहित आपल्या मंत्रसामर्थ्याने जिवंत वाटणाऱ्या मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करतात आणि ती जिवंत देवता बनते. त्यानंतर त्या मूर्तीला देवत्व येतं आणि तो केवळ धातू न राहता शक्तिपीठ बनतं. रामललाच्या मूर्तीबद्दलही तेच होणार आहे. वर्षानुवर्ष या क्षणाची सगळेच जण वाट पाहत होते. असं कार्य सिद्धीस जावं म्हणून सुमुहूर्तावर ते केलं जात आहे. बावीस जानेवारी हा देखील असाच शुभमुहूर्त आहे ज्या दिवशी हे कार्य होणार आहे. इतकंच नाही तर रामललाच्या मंदिरासाठी जी घंटा बनवण्यात आली आहे ती एकवीसशे किलोची घंटा आहे. गेल्या वर्षभरापासून ही घंटा बनवण्याचं कार्य सुरू होतं आणि आत्तापर्यंतच्या असणाऱ्या मंदिरांमध्ये सगळ्यात मोठी घंटा ही असणार आहे. त्याचबरोबर रामललाची मूर्ती ही शाळीग्राम दगडापासून बनवण्यात आली आहे. नेपाळमध्ये गंडकी नदीच्या किनारी हा शाळीग्राम दगड आढळतो. शाळीग्राम हा अतिशय पवित्र मानला जातो. भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार मानला जातो आणि म्हणून शाळीग्रामाची घराघरामध्ये पूजा देखील होते. याच शाळीग्रामाच्या दगडापासनं रामललाची मूर्ती घडवण्यात आली आहे. न भूतो न भविष्यती असा हा सोहळा अयोध्येमध्ये पार पडणार आहे. रामललाच्या मंदिराच्या भूमिपूजनाच्या वेळी सुद्धा संपूर्ण देशातून नव्हे तर देशाच्या बाहेरच्या तीर्थक्षेत्रांमधून सुद्धा माती आणि पाणी या कार्यासाठी आणलं गेलं. त्याचबरोबर रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी रामललाला जो अभिषेक होणार आहे ते अभिषेक पात्र सुद्धा काशीमध्ये बनवलं गेलंय. या अभिषेक पात्राला सहस्त्र छिद्र आहेत आणि या अभिषेक पात्रामध्ये सुद्धा देशातल्या सगळ्या मोठ्या नद्या, त्याचबरोबर सगळे समुद्र यांचं जल या अभिषेक पात्रामध्ये, या घागरीमध्ये भरण्यात येणार आहे आणि त्यानेच रामललाला अभिषेक केला जाणार आहे.
संपूर्ण देशातूनच नाही तर देशाच्या बाहेरून सुद्धा अनेक पाहुणे या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी येणार आहेत आणि तशी तयारी संपूर्णपणे केली जाते आहे. सगळ्या प्रमुख पाहुण्यांना निमंत्रण पत्रिका पाठवण्याचं कार्यही सुरू झालेलं आहे. राम मंदिरासाठीचे जे पुजारी आहेत त्यांची निवड सुद्धा एका वेगळ्या निवड प्रक्रियेद्वारे केली जाते आहे. आलेले जे संपूर्ण अर्ज आहेत त्यातून निवडल्या गेलेल्या पुजाऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांची परीक्षा घेऊन मगच त्यांची निवड राम मंदिरासाठी करण्यात येणार असल्याचं सांगितलं गेलंय. त्यानुसार त्याप्रमाणे प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. एकंदरीतच बावीस जानेवारी हा दिवस भारतीयांसाठी विशेष असणार आहे, खास असणार आहे. भव्य दिव्य असा सोहळा, राममय झालेलं वातावरण, या सगळ्याचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक जण अयोध्येमध्ये उपस्थिती लावण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्यांना जाणं शक्य नाहीये ते सुद्धा आपापल्या पद्धतीने आपापल्या घरी, आपापल्या सोसायटीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. एकंदरीतच संपूर्ण वातावरण राममय झालेलं आहे. जय श्रीराम.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.